मंदिरात ह्या बायकांना फुगडी खेळताना बघून लहानपणीचीच आठवण झाली. मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगेल. त्याआधी आम्ही निघालो होतो मंदिरात माऊलींच्या दर्शनाला, कारण आज काहीतरी विशेष होतं. आज रायांशच्या बाबाचाच वाढदिवस होता, त्यानिमित्तानेच आम्ही माऊलीच्या मंदिरात आलो होतो. आणि इथे बघा, ह्या बायका काही जण फुगड्या खेळत होत्या आणि ह्या फुगड्या बघून मला लहानपणीची आठवण झाली, कारण आम्ही इथे पंचमीला, मकर संक्रांतीला असं सगळेजण लहानपणी येत होतो आणि इथे फुगड्या वगैरे खेळत होतो. ते ते बघून त्याचीच आठवण झाली. त्यानंतर आम्ही पूर्ण माऊलीचं दर्शन तर काही घेतलं नाही, कारण खूप गर्दी असते. मग फक्त प्रदक्षिणा मारले आणि दर्शन घेतले. माऊलीच्या मंदिरात दर्शन जरी नाही झाले पण त्यांच्या गाभाऱ्यात जरी गेलं तर मनाला शांती मिळते. आणि सह्याद्री तर खूप एन्जॉय करते, कारण तिला मंदिर वगैरे असे खूप आवडतात. तिला विठ्ठल वगैरे दिसला ना, ती विठ्ठल विठ्ठल करते. आणि इथे मा विठ्ठलाची काहीतरी मूर्ती होती आणि खूप छान त्यांना सजवलं होतं. खूप इच्छा असते की माऊली मंदिरात म्हणजे माऊलीचं प्रत्येक दर्शन घ्यावं, पण काही कारणामुळे घेऊ शकत नाही, पण कधी ना कधी घेतच असतो. त्यामुळे गाभाऱ्यात जरी आलं आणि प्रदक्षिणा जरी घेतल्या तरी माऊलींचं दर्शन झाल्यासारखं वाटतं. मंदिरात येण्यापूर्वी मी रायांशला आणि आईला स्कूलमध्ये सोडलं होतं, कारण आज होता त्याच्या शाळेमध्ये ग्रँड पेरेंट्स मीटिंग होती. मीटिंग म्हणण्याऐवजी त्यांचा एक सन्मान करत होते, त्यामुळं आईला पाठवलं होतं, कारण त्याची आज आजी आजोबा तर गावी राहतात, त्यांना येणं काही पॉसिबल नव्हतं. आणि इथे बघा, तिथे स्पर्धा झाली होती, ज्यामध्ये आई आणि रायांश स्पर्धा जिंकले होते. त्यानंतर संध्याकाळी ह्यांच्यासाठी केक घेतला आणि काही खाण्यासाठी स्नॅक्स घेतलं. त्यानंतर घरी आल्यानंतर मस्त त्यांचा त्यांचं औक्षण केलं आणि केक कटिंग केला. आणि मागच्या वर्षी पण ह्यांचा बड्डे इथेच झाला होता आणि यावर्षी पण इथेच बड्डे झाला आणि त्या ह्याच्या पुढचेही बड्डे इथेच होतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.